बघा, एका आयात आकृती बखळीची रुंदी लांबीच्या 0.75 पट असून बखळीचे क्षेत्रफळ 3888 चौरस मीटर असून बखळीची परिमिती किती? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? बखळीची लांबी आणि बखळीची रुंदी या संबंधीचं वर्णन. आयाताकृती बखळीची रुंदी लांबीच्या 0.75 पट, बखळीची रुंदी लांबीच्या 0.75 पट म्हणजे लांबी यक्स समजू, लांबीच्या म्हणजे यक्सच्या 0.75 पट. हा गुणाकार लेकरांनो 0.75 यक्स असा. म्हणजे हे झाले लांबी आणि रुंदीचे समीकरण. प्रश्नामध्ये बखळीचं क्षेत्रफळ दर्शवलं, परिमिती विचारली. परिमिती काढण्यासाठी बखळीची लांबी आणि रुंदी माहीत असावी. दर्शवल्या क्षेत्रफळावरून म्हणजे बखळीचं क्षेत्रफळ इथं हा शब्द समोर लांबी आणि गुणीला रुंदी का मांडायची? तर ही बखळ आयाताकृती आहे. आयाताचं क्षेत्रफळ लांबी गुणिला रुंदी या सूत्रानुसार आपण काढतो. बखळीचं क्षेत्रफळ 3888 चौरस मीटर, लांबी यक्स, रुंदी 0.75 यक्स. हे लांबी रुंदीचे समीकरण गुणिला स्वरूपात लक्ष द्या. 3888 बराबर हा गुणाकार 0.75 आणि यक्स वर्ग असा. आता लक्ष द्या, इथं 1 8 मांडायचे विसरलो. लक्ष द्या, 3888 कडे येताना 0.75 लेकरांनो भागीला स्वरूपात मांडावे लागतात आणि हा भाग 5184 न जातो, वाटल्यास देऊन पहा. लक्ष द्या. हे एवढ्या लवकर केलं कसं? दिवसभरामध्ये लेकरांनो बरेच लेकरं प्रश्न विचारतात आणि प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्ये आटोपलेलं असते. त्या कारणान्वये आता हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही संख्या वर्गमुळात समोर एक्स, 5184चं वर्गमूळ 72 हे उत्तर मीटरमध्ये का? तर हे जे क्षेत्रफळ आहे बखळीचं ते क्षेत्रफळ चौरस मीटरमध्ये दर्शवलेलं आहे, म्हणून 72 हे उत्तर मीटरमध्ये. याचा अर्थ त्या बखळीची लांबी मिळाली 72 मीटर. रुंदी किती हो हा प्रश्न. तेव्हा या समीकरणात मिळाल्या एक्सची किंमत, जसं की 0.75 त्यासोबत एक्स गुणिला एक्सच्या ठिकाणी 72 लिहा. हा गुणाकार 54 एवढा येतो, म्हणजे 54 मीटर ही त्या बखळीची रुंदी. बखळीची परिमिती किती असा प्रश्न आहे सर, म्हणून बखळीची परिमिती लक्ष द्या. बखळीची परिमिती म्हणजेच आयाताची परिमिती काढण्याचं सूत्र. ही बखळ आयाताकृती आहे. आयाताची परिमिती आपण 2 कंसामध्ये लांबी अधिक रुंदी या सूत्रान्वये काढत असतो. हे काही सूत्र पक्के पाठ करा लेकरांनो, लक्ष द्या. इथं 2 लांबी 72 माप मीटरमध्ये आहेत, रुंदी 54 माप मीटरमध्ये, 2 कंसातील ही बेरीज 4 2 6 7 5 12, हे 2 126 ला गुणिला, आता बे सख 12 1 बे दोन्ही 4 आणि 1 5 बे 1 बे, हे उत्तर. अर्थात बखळीची परिमिती किती हो? 252 मीटर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.